बाप होतो आभाळ, बाप होतो आभाळ, माय धरतीचं रूप. होते सार्थक जन्माचे ज्यांना लाभते हे सुख. तशीच धरती दुधावर साय, तशीच धरती दुधावर साय आणि लोण्याचं होतं तूप. मी लेक भाबडी ते अथांग स्वरूप. तूप करताना भांड्यांचा खूप पसारा होतो का? लोणी पटकन वरती येत नाही, म्हणून आपण घरी तूप करणंच टाळतो. चला तर मग आपण 10 मिनिटात आज कणीदार तूप तयार करून बघूया. त्यासाठी आपण दूध मंद आचेवर गरम करून एक अर्धा ते पाऊण तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे साई अशी दाटसर येते. आणि हीच अशीच तापवून ठेवलेली साई आहे, ही साधारण 10 दिवसाची साई आहे. मी फ्रीजमधून आता काढून घेतले आणि आता आपण तूप करून घेऊया. आता एका मिक्सरच्या जारमध्ये मी ही सगळी साई टाकून घेणार आहे. तुमच्याकडे कोणताही मोठा आकाराचं जे भांडं असेल ते तुम्ही ह्या सगळ्या प्रोसेससाठी यूज करा. आता मी सगळी साई यामध्ये टाकून घेते. आता तुम्ही पाहू शकता मी सगळी साई त्या मिक्सरच्या जारमध्ये टाकली आहे आणि ह्यामध्ये आपल्याला छान आणि दाटसर लोणी मिळण्यासाठी आपण ह्यामध्ये थंड पाण्याचा वापर करणार आहे. फ्रीजमधला थंड पाणी टाकलं आहे, त्यामध्ये क्यूब टाकलेत मी आणि पल्स मोडवर आपण हे 5 ते 7 मिनटं फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की ते छान लोणी आल्यावरती. आणि आता ह्याचा आपण एक छानसा गोळा करून घेऊया. खूप छान घट्ट असं लोणी तयार होतं आणि हे एकत्र करून याचा छान गोळा करून घेऊया आपण. आता मी एका वेगळ्या एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये आपण ह्या गोळा आता परत एकदा टाकून घेऊया. म्हणजे होतं काय, थोडा साईचा जो उग्रपणा असतो किंवा तो थोडासा कमी होतो आणि आपल्याला स्वच्छ पांढरं शुभ्र असं छान तूप मिळतं. आपण एका गॅसवर पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये सगळं लोणी टाकून घेऊया. तुम्हाला दिसत असेल वरती असा सगळा फेस आलेला आहे, तर हा फेस सेटल होत जाणार तसं आपलं तूप तयार होणार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान याला आता अशी वरती एक फेसाळ तरी आहे. हे आता हळूहळू कमी होत जाणार आणि ह्यामधून तूप रिलीज होणार. तुम्ही पाहू शकता बघा ह्या प्रोसेसमध्ये हे हळूहळू आता ह्याचा फेस सेटल होत चालला आहे आणि आपलं आता तूप तयार होणार आहे. मीडियम फ्लेमवर ठेवा. बऱ्यापैकी ह्याचं फेसाळपणा कमी झाला आहे आणि आता त्यातून तूप रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे.
अगदी छान कणीदार आणि रवाळ असं टेक्स्चरचं तूप तयार होतं घरच्या घरी आणि छान सात्विक तूप आपल्याला मिळतं ह्यामधून. खूप कटकट झंझट नसते, अगदी छान तूप तयार होतं. पाहू शकता किती छान आणि इतका सुंदर स्मेल येतो याचा. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडलं तर कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.